नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. बावीस एप्रिलच्या दुर्दैवी आतंकी हल्ल्यानंतर भारतामध्ये शोक संतापाची लाट आहे. गेले दोन दिवस भारतीय सेना शत्रूवर अतिशय शौर्यपूर्ण कारवाई करते आहे. ह्या युद्धाच्या क्षणोक्षणी बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये तणाव तर आहेच, पण भारतीय सैन्यावर अतूट विश्वास आहे. दिवस रात्र टी व्ही पुढे बातम्या पाहत राहावं असं वाटतंय. टी व्ही समोर बसायचा मोह टाळून आता मी कामाला लागते. काही महिन्यापूर्वी मी या सुंदर सुती धाग्याची लड विकत घेतली होती. त्याचा गुंडा करावा म्हणलं तर ती अशी गुंतून बसलेली आहे. ते पाहून पहिल्यांदा जरा वैताग आला, पण मग विचार केला, ह्या परिस्थितीला अडथळा न मानता त्याचा संधी म्हणून वापर का करू नये? देशाच्या सीमेवर परिस्थिती गुंतागुंतीची आहे, त्याचं मी काहीच करू शकत नाही. मात्र हलक्या हाताने शांतपणे हा धाग्याचा गुंता सोडवता सोडवता मी माझ्या मनातला गुंताही सोडवू शकते. ही एक छानशी उपचार पद्धती ठरू शकते. So let me give myself relaxation therapy. चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला सुटं टोक शोधायचं आहे. हलक्या हाताने या गुंत्याला हलवून जरा सैल करूया. लक्षात ठेवा, अगदी शांतपणे हलक्या हाताने आणि थांबून थांबून हे काम आपल्याला करायचं आहे. एकदा सुटं टोक मिळालं की त्याला पकडून ठेवायचं. तो आपला आशेचा धागा आहे. एकदा का हा आशेचा धागा हाताशी आला की कालांतराने हा गुंता सुटलाच म्हणून समजा. हे बघा, सुटं टोक मिळालं. आता ह्याला नीट धरून ठेवायचं. आता हा धागा हलक्या हाताने ओढूया आणि गुंडाळायला सुरुवात करूया. जिथे खेचलं जाईल आणि अडकलेलं जाणवेल तिकडे हलक्या हाताने हलवून सोडवायचा प्रयत्न करायचा. पुन्हा हलक्या हाताने धागा ओढून पुन्हा गुंडाळायचा. जे घट्ट वेढे पडले असतील ते हलक्या हाताने सैल करून घ्यायचे आणि त्यामधून आपला धागा काढून घ्यायचा. अशी कल्पना करायची की जसजसे या धाग्यांचे वेढे सैल पडत जातील तसतसे माझ्या मनातल्या विचारांचे वेढेही सैल पडत चालले आहेत. थोड्या थोड्या वेळाने चार पाच मिनिटासाठी काहीतरी वेगळं काम करायचं. मी जरा वेळ माझ्या या झाडांकडे बघणार आहे. माझ्या डेझर्ट रोजची ही बाळं अगदी छान वाढतायत. चला पुन्हा कामाला लागूया.
पुन्हा एक छोटीशी सुट्टी घेते आणि मोसंबीचा ज्यूस पिते. चला पुन्हा कामाला लागूया. हे बघा, हळूहळू बराचसा गुंता सुटला आहे. आता जरा या झोपाळ्यावर बसून झोके घेत काम करते. हां, शेवटी पूर्ण गुंता सुटला आणि हा छानसा गुंडा तयार झाला. आता मनही हलकं झालंय. तुम्हाला धाग्याचा गुंता सोडवण्याची अजून वेगळी आणि सोपी पद्धत माहिती असेल तर मला जरूर कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. लवकरच भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!